विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल.
रामकृष्ण हरी, जय गुरुदेव. महान योगी संत माधवदास महाराज यांची 19वी पुण्यतिथी आणि राजयोगिनी पार्वती माऊली गुरुमाय यांच्या 42व्या पुण्यतिथी निमित्त अखंड हरिनाम सप्ताह, श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळा, संत माधवदास महाराज विरचित अभंग गाथा, गुरुदेव गीता आणि मनजागृती श्लोक आणि ग्रंथपारायण इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तरी पंचक्रोशीतील तमाम भाविक भक्तांनी या सप्ताह सोहळ्यास उपस्थित राहून या ज्ञानयज्ञ सोहळ्याचा आनंद घ्यावा आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. संत माधवदास महाराज तृतीय पुरुष ध्यान आश्रम, गुरुदेव मंदिर, कानेगाव पुण्यतिथी आणि राजयोगिनी पार्वती माऊली द्वितीय पुरुष ध्यान आश्रम, गुरुदेव मंदिर, कानेगाव यांच्या पुण्यतिथी निमित्त या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय.
उजडी राहिले उजड हो.
सोमवार दिनांक 15 जुलै 2024 रोजी सकाळी 6 ते 11 वाजेपर्यंत संत माधवदास महाराज विरचित अभंग गाथा, गुरुदेव गीता, मनजागृती श्लोक आणि ग्रंथपारायण. सायंकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत हरिपाठ, रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत हरिकीर्तन, रात्री 11 ते 4:30 वाजेपर्यंत हरिजागर आणि काकडा. तर मंगळवार दिनांक 16 जुलै 2024 रोजी सकाळी 10 ते 12 गुलालाचं kirtan संपन्न होईल. बुधवार दिनांक 17 जुलै 2024 पासून दैनिक कार्यक्रम पुढील प्रमाणे असतील. सकाळी 5 ते 9:30 वाजेपर्यंत श्री ज्ञानेश्वरी ग्रंथ पारायण, दुपारी 12 ते 2 गाथा, गुरुभजन आणि अन्नदान, दुपारी 2 ते 5 शिवकथा ज्ञानयज्ञ, सायंकाळी 6 ते 8 हरिपाठ, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन, रात्री 11 ते 3 हरिजागर, पहाटे 3 ते 5 काकडा आणि सकाळी 5 वाजता स्थायी आरती.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
बुधवार दिनांक 17 जुलै ते मंगळवार दिनांक 23 जुलै 2024 रोजी दररोज दुपारी 2 ते 5 या वेळेमध्ये शिवकथा संपन्न होईल. शिवकथा प्रवक्ते हरिभक्तपरायण नरसिंग महाराज मुखेडकर. शिवकथा सातसंगत कथा कलाकार आणि सिंथवादक हरिभक्तपरायण अरुण स्वामी, गायक हरिभक्तपरायण संजय महाराज सलगरकर, तबलावादक हरिभक्तपरायण शिवानंद शेळके आणि ऑक्टोपॅड वादक हरिभक्तपरायण आदिनाथ स्वामी महाळंग्रेकर यांची साथसंगत असेल.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना, विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे
सोमवार दिनांक 15 जुलै रोजी रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत कीर्तनकार हरिभक्त परायण बालाजी महाराज जुक्कलकर, तेलंगणा. अन्नदाते आणि kirtan सेवा गजराई कन्स्ट्रक्शन, प्रोप्रायटर श्री रविकिरण मनोहर महानुरे. मंगळवार दिनांक 16 जुलै संत माधवदास महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त गुलालाचं kirtan सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत. कीर्तनकार हरिभक्तपरायण कृष्णा महाराज धानोरकर. अन्नदाते गुरुमाऊली लेकमाता सेवा मंडळ कानेगाव. kirtan सेवा श्री संतोष लक्ष्मण महानुरे, कानेगाव. बुधवार दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशी निमित्त हरिभक्त परायण श्याम महाराज पाटील जवळगेकर यांचं सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत सुश्राव्य kirtan होईल. kirtan सेवा कैलासवासी रंगराव गणपती वेडले यांच्या स्मरणार्थ बुधवार दिनांक 17 जुलै रोजी रात्री 9 ते 11 वाजेपर्यंत कीर्तनकार हरिभक्त परायण रणजित महाराज सय्यदपूरकर. अन्नदाते श्री नारायणराव कदम गुरुजी, लोहा, जिल्हा नांदेड. kirtan सेवा गुरुमाऊली लेकमाता संस्था कानेगाव. गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी कीर्तनकार हरिभक्त परायण माऊली महाराज जाहूरकर, आळंदी देवाची. अन्नदाते श्री अशोकराव पुट्टेवार नांदेडकर. kirtan सेवा गुरुमाऊली वाहन संघटना कानेगाव. शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी कीर्तनकार हरिभक्त परायण नागेश महाराज भिसे. अन्नदाते श्री नरसिंग भाऊराव अट्टरगे, कानेगाव. kirtan सेवा गुरुमाऊली फर्निचर, श्री सूर्यभान पांचाळ, वलांडी. शनिवार दिनांक 20 जुलै रोजी कीर्तनकार हरिभक्त परायण शीतलताई महाराज गुरव. अन्नदाते श्री तानाजी अर्जुने, कोरेवाडी. kirtan सेवा श्री बबुवान गुंडाप्पा मारापल्ले, लातूर रोड. रविवार दिनांक 21 जुलै रोजी कीर्तनकार हरिभक्त परायण हरिहर महाराज अजन सोंडकर. अन्नदाते आणि kirtan सेवा श्री बालाजी पांडुरंग तेलंगे, कानेगाव. सोमवार दिनांक 22 जुलै रोजी कीर्तनकार हरिभक्त परायण प्रकाश महाराज साठे. अन्नदाते श्री गोविंदराव नरसिंगराव भंडारकोटे. kirtan सेवा श्री महेश गोविंदराव भंडारकोटे, कानेगाव. मंगळवार दिनांक 23 जुलै रोजी कीर्तनकार हरिभक्त परायण पांडुरंग महाराज उगिले. अन्नदाते श्री भरत गणपती येडले, कानेगाव. महाप्रसाद दुपारी 1 वाजेनंतर. kirtan सेवा श्री गुरुमाऊली रेती suppliers and earth movers, Shri Raju Reddy, Waghnalwadi. तसेच बुधवार दिनांक 24 जुलै 2024 रोजी सकाळी 11 ते 1 वाजेपर्यंत हरिभक्त परायण महेश महाराज मागणीकर यांचे राजयोगिनी पार्वती माऊली गुरुमाय यांच्या पुण्यतिथी निमित्त काल्याचे आणि गुलालाचे kirtan संपन्न होईल आणि नंतर महाप्रसाद असेल. अन्नदाते समस्त ग्रामस्थ कानेगाव.
kirtan सेवा श्री बाबूराव गोविंदराव चिलकुरे, कानेगाव.
सावळी काया भाळ माया मनी तुला पूजले, कृपा करी तू.
कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण संत माधवदास महाराज प्रतिष्ठान कानेगाव या यूट्यूब चॅनलवर आपल्याला पाहता येईल. साऊंड आणि मंडप सर्व्हिस गुर्ले साऊंड सिस्टीम आणि पांडुरंग मंगल सेवा, कानेगाव. कार्यक्रमाचं स्थळ आदिनाथ कानेश्वर मंदिराजवळ, कानेगाव.
दर्शनाचा ठाई ठाई जपनामाचा.
या सप्ताह सोहळ्याचा ज्ञानरथ आपल्या सर्वांच्या सहकार्यानं संपन्न होतोय, तरी आपण त्यासाठी सढळ हातानं मदत करावी. आपली देणगी ही व्हिडिओमधील अकाउंट नंबरवर स्वीकारली जाईल. तसंच व्हिडिओतील QR code scan करून आपण सढळ हातानं मदत करू शकता.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
आपले विनीत संत माधवदास महाराज प्रतिष्ठान आणि ग्रामस्थ कानेगाव, तालुका शिरुर अनंतपाळ, जिल्हा लातूर.
जगण्याचे लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावे.
अधिक माहितीसाठी संपर्क 8830075015. जय गुरुदेव.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.